या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, एमआयडीसी, अक्कलकोट रोड, लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. राज्यातील विधानसभा निवडणुका पार पडल्या, आता उत्सुकता लागली सर्वांना निकालाची. या निवडणुकीत ज्या त्या मतदारसंघातील चाचपणीनंतर कोण निवडून येणार याचा कल सर्वसामान्य मांडण्याचा काही जाणकारांचा प्रयत्न असतो. यात बऱ्याच अंशी ते यशस्वी होतात. सोलापुरातील तीन मतदारसंघाचा निवडणुकीनंतरचा कौल पाहता शहर उत्तर वगळता शहर मध्य आणि दक्षिण सोलापूर या ठिकाणी भाजपा मुसंडी मारेल अशी प्राथमिक माहिती आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात गेल्या लोकसभा निवडणूक आणि मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं मतदारांमध्ये जोश होता तो दिसून आला नाही. गेल्या निवडणुकीत ज्या भागात मुस्लिम बहुल भाग होता त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात मतदानाला मतदारांचा प्रतिसाद मिळाला होता. त्यावेळी हिंदू मतदारांकडून त्यावेळी मतदान करण्यासाठी मतदानाबाहेर पडताना दिसले नाहीत. यंदा मात्र अनेक केंद्रावर हिंदू मतदारांनी सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी थांबलेले पाहायला मिळाले. एका केंद्रावरील बूथमध्ये मशीन बिघाड झाल्यामुळे नागरिक परत गेले. असे मतदार पुन्हा मतदान करण्यासाठी केंद्रावर येऊन मतदान केल्याने त्यांच्यात मतदान करण्यासाठी जागरूक झाल्याची जाणीव यावेळी दिसून आली. गेल्या लोकसभा निवडणुकीत आणि तत्पूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे या निवडणुकीत उभ्या होत्या. त्यांचं या मतदारसंघावर चांगली पकड होती. ते आमदार असताना या भागातील मुस्लिम मतदारांशी त्यांचा संबंध अगदी जवळचा होता. त्याचा उपयोग त्यांना लोकसभा निवडणुकीत झाला. पण या निवडणुकीनंतर त्यांनी उत्तरदायित्व म्हणून चेतन नरोटे यांना निवडलं. या ठिकाणी अनेक मुस्लिम नेत्यांनी उमेदवारी आपणाला मिळावी यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण सर्व व्यर्थ केलं. अखेर चेतन नरोटे यांना तिकीट दिलं. पण गेल्या लोकसभा निवडणुकीत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे, एमआयएम, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन फक्त सातशे एकोणनव्वद मतांची आघाडी मिळवली होती. या मध्य विधानसभा मतदारसंघात एकाकी भाजपाने जवळपास एकोणऐंशी हजार मतं मिळवून काटेकी लढत दिली होती. या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या काही नेत्यांनी पक्षाचं काम न करता घरी बसावं यासाठी काँग्रेसने केलेला प्रयत्न यशस्वी झाला. त्यात स्थानिक मोठे नेते राम सातपुते नको म्हणत प्रचाराला येणंही टाळलं, अन्यथा लोकसभेत चित्र वेगळंच दिसलं असतं. असाच प्रकार यावेळी होईल अशी शक्यता कमी, कारण मागच्या लोकसभा निवडणुकीत मध्य विधानसभा मतदारसंघातून हजारो लोकांचे मतदान डिलीट झालं होतं. यातील बहुतांश मतदार हे भाजपाचे समर्थक होते. शहर मध्यचे विश्लेषण करताना असं जाणवलं की लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, माकपा, एमआयएम या पक्षांनी काँग्रेसला पाठिंबा दिला होता. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बंडखोर उमेदवार तौफिक शेख यांनी अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेत. आता या चारही पक्षांनी स्वतंत्रपणे आपले उमेदवार दिलेत. हे चारही उमेदवार तसेच तुल्यबळ असल्याने ते आपली ताकद या मतदारसंघात दाखवल्यानं यात मत विभागणी निश्चित पाहायला मिळते. इकडं भाजपाचे देवेंद्र कोठे हे एकल एकला चलोच्या भूमिकेत. त्यांनी गेल्या तीन चार महिन्यापासून मध्य विधानसभा मतदारसंघातून आरोग्य शिबिर, मतदार नाव नोंदणी, शासकीय कामांचं शिबिर, डिलीट मतदारांची नावं पुन्हा यादीत घेणं, याशिवाय पद्मशाली समाजातील दोन युवा कार्यकर्त्यांना आपलंसं केल्यानं त्यांच्यातील विजयाची क्षमता वाढली आहे. तर दुसरीकडे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपाचे विजयकुमार देशमुख आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे तुतारी यांच्यामध्ये कमालीची चुरस पाहायला मिळाली. महेश कोठे यांच्या विडी घरकुल भागात बहुतांश भागात महेश कोठे यांना पाठिंबा मिळत असला तरी भाजपाला मानणाऱ्या मतदारांमध्ये मतपरिवर्तन करण्यात यश आलं का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. विडी घरकुलमधील मतदारांचा कानोसा घेतला असता साठ चाळीस अशी टक्केवारी ते मांडताना दिसतात. विडी घरकुल वगळता अन्य भागात भाजपला पोषक वातावरण असल्यानं भाजपाला बऱ्याच अंशी आशेचा किरण दिसतोय. काही भागात महेश कोठे यांना चांगला प्रतिसाद मिळाल्यानं महेश कोठे यांच्या तुतारी वाजवण्याची संधी अशी आशा त्यांच्या मनात जागी झाली. तसेच दक्षिण विधानसभा मतदारसंघ कासवगतीने सुभाष देशमुख हे कोणाकडे जास्त न लक्ष देता पक्षाचं मत आणि आपल्या समर्थकांना हाताशी धरून मराठा धनगरांना एकत्र करून शांत संयमानं आपलं शिखर प्रयत्न केलाच दिसतंय. आज मत याच मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये बिघाड पाहायला मिळाला. घाईघाईने संजय राऊत यांनी सोलापूरच्या दौऱ्यात महाविकास आघाडीची बैठक होण्यापूर्वीच अमर पाटलांना शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर केली. या मतदारसंघातून काँग्रेस यापूर्वी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी दोन वेळा संपादन केलं. याच भागातून आनंदराव देवकते हे सुद्धा आले असताना विश्वासात न घेता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं काँग्रेस पक्षाला हर्ट केलं. अखेर निवडणुकीच्या दिवशी सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांनी अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देऊन आघाडी उभी फूट पाडली. यामुळे काँग्रेस आणि उबाठा दुही निर्माण झाल्यानं मतांवर परिणाम नक्कीच दिसून येईल. या मतदारसंघात बाबा मिस्त्री गेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीत सामोरे गेले होते. यंदा ते प्रहार पक्षाकडून उमेदवारी मिळवून निवडणूक लढवली. यंदा त्यांची सारी भिस्त मुस्लिम मतदार आणि त्यांच्या समर्थकांवर होती, पण गेल्या वेळचं त्यांचं काँग्रेसचं त्यांना मिळणार नसल्यानं त्यांची ताकद कमी पडली. याशिवाय दक्षिण मतदारसंघातून मनसेकडून महादेव कोगनुरे, अपक्ष सोमेश वैद्य यांनीही दक्षिणमधील गावागावात जाऊन आपली छाप पाडण्याचा प्रयत्न केला. याला गावातील कशा पद्धतीने प्रतिसाद देतात यांचं भवितव्य अवलंबून आहे. हे वृत्त संकलित केलं JANADARPAN NEWS चॅनलचे चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता यांनी.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.